मिरजेत कृष्णा नदीच्या घाट परिसराची आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून पाहणी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात नागरिकांनी घाबरणे शासन आणि प्रशासन संभाव्य परिस्थितीसाठी सज्ज आमदार डॉक्टर सुरेश खाडे सततच्या पावसामुळे तसेच कोयना धरणातून वाढवण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे नदीकाठची शेती आणि घरे पाण्यात गेली आहेत या परिस्थितीत पार्श्वभूमीवर मिरजेत कृष्णाघाट परिसराची माजी मंत्री आमदार डॉक्टर खाडे यांनी पाहणी केली संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी घाबरू नये संभाव्य परिस्थितीचा सामना करण्यासाठी जा शासन प्रशासन सज्ज आहे असे मत माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केलं यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ उपायुक्त स्मृती पाटील महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप शिंदे ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी सांगलीतली काय गाव असतील आणि कोयले पर्यंतची काय गाव असतील किंवा आमच्या मिरज तालुक्यातली काही चार पाच गावं असतील ही पाण्याखाली जातात ही भीती प्रत्येक गोष्ट असते पण ही भीती ग्रही धरून प्रशासन शासन आणि सगळे लोकप्रतिनिधी अगोदरच कामाला जुळलेली व्यवस्था सगळ्या केलेली आहे त्यामुळे चिंता न आज पाण्याची पातळी बेचाळीसपर्यंत गेलेली अशी दिसते पण असं जर वर झालं तर निश्चितच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सगळ्यापर्यंत पाण्याची पातळी कमी होईल असा अंदाज वाटतो त्यामुळं सातारला आणि ठेवण्यासाठी आमचं कॉम्बिटिशन चालू आहे किती पाणी सोडा पाहिजे काय करायला पाहिजे पण वारणा आणि कोयना हे पाण्यानं भरल्यामुळं त्यांचं ड्रेन करणं पाणी हे जरुरीच पडतं त्यामुळे हे पाणी येत आहे तरी पण जे पाणी येईल त्याची व्यवस्था लावणं आणि तिथल्या जवळच्या खेड्या भागातल्या लोकांचं सगळ्यांचं शहराच्या लोकांना सगळ्यांची व्यवस्था करणं हे प्रशासनाचं आमचं काम आहे आणि ती व्यवस्था आता सगळी व्यवस्थित झालेली आहे आज इथं थोडंसं तक्रार की चाऱ्याचा प्रश्न होता पण चारा परत द्यायला लागला आहे बोटी चारा मी आणायला लागलो आहे आणि जनावरांना चारीची व्यवस्था आम्ही करतोय की जनावर आता गावातून शेतातून जनावर आपण गावात आणलेले आणि गावातल्या जनावरांना चारा देणं जरुरीच आहे त्या पद्धतीनं चाराही ताबडतोब उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केलेली आहे आणि काय अडचणी असतील तर ताबडतोब संपर्क फोन दिलेला आहे त्या फोनमध्ये किंवा माझा फोन असेल किंवा आमचा सर्वांची फोन असेल तेव्हा आपण संपर्क साधा ताबडतो तातडीची कारवाई तिथं केली जाईल पुढं मी आपल्याला सांगतो पूर अजून बघण्यासारखं आहे धोकादायक वाटत नाही बघण्यासारखं त्यामुळं आम्ही सगळेजण प्रतिनिधी बाप्प असतील आम्ही असो आपले घरासाहेब आहेत बाकी सगळे आम्ही इथले साहेब आमदार आले आले सरपंच आले आणि बाकी इथले लोक सगळे प्रतिसाद मॅडम आले आयुक्त मॅडम आले ते महिला कार्यकर्ता लाडक्याबाई सगळे वाजे जमलेले आहेत